नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी निवेदिता शेटे, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथे गृहविज्ञान विषय तज्ज्ञ म्हणून मी कार्यरत आहे. कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथे 8 ते 11 फेब्रुवारी रोजी ग्लोबल कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या पोषण बागा, इकडे आपण एक पोषण मूल्य आधारित शेती पद्धती प्रकल्प येथे उभारित केलेला आहे की याच्यामध्ये पोषण बागेच्या तुम्हाला वेगवेगळ्या मॉडेल्स इथं पाहायला भेटणार आहे. आता आपण जे चाललंय ते फक्त एका गुंठ्यामध्ये जवळजवळ आपण 24 प्रकारचा पालेभाज्या की ज्याच्या शास्त्रीयदृष्ट्या 8 प्रकारच्या पालेभाज्या इथे आहेत, 8 प्रकारच्या फळभाज्या आहेत. आणि तुम्ही पाहत असाल की कडेला आपला पूर्णपणे वेलवर्गीय आपण एक कंपाऊंडच्या स्वरूपात त्या एक गुंठ्याला वेलवर्गीय म्हणून जवळजवळ 8 प्रकारचे वेलवर्गीय पालेभाज्या याच्यामध्ये आपण घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे कमीत कमी जागेमध्ये म्हणजे फक्त एक गुंठ्यामध्ये आम्ही ही अन्नपूर्णा किचन गार्डन मॉडेल म्हणून हे इथे उभारण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये सर्व म्हणजे आपले जे शास्त्रीयदृष्ट्या पोषणानुसार जे आपल्याला मायक्रोन्युट्रिएंट लागतात त्या मायक्रोन्युट्रिएंटची एका कुटुंबाची गरज याच्यातून भागेल अशा पद्धतीने हे अन्नपूर्णा किचन गार्डन आपण डेव्हलप केलेलं आहे. याच्या बरोबरीनेच आपण जिथे शहरी भागात असेल की जिथे जमीन नाही किंवा जागा कमी आहे अशा लोकांना सुद्धा व्हर्टिकल गार्डन असेल किंवा टेरेस गार्डन असेल, बाल्कनी गार्डन असेल, अशा पद्धतीचा डेमो सुद्धा आपण हे केलेला आहे. याचबरोबर अजून एक म्हणजे की ज्यांना सेंद्रिय खायचंय किंवा न्यूट्रिशन युक्त खायचंय अशा लोकांसाठी आपण एक मायक्रोग्रीन्स हा सुद्धा कन्सेप्ट इथे आपण प्रदर्शनादरम्यान दाखवणार आहोत. मायक्रोग्रीन्स मध्ये काही पटीने म्हणजे आपण जे मॅच्युअर फळं किंवा भाज्या खातो त्याच्यापेक्षा 9 ते 40 पटीने, 9 ते 40% पटीने अधिक पोषण त्याच्यामध्ये असतं. तर अशा मायक्रोग्रीनचा सुद्धा आपण समावेश याच्यामध्ये केला आहे. याचबरोबर आपलं आपण गोल मॉडेल एक की ज्यांना पोषणाबरोबरच आपल्या घराच्या आजूबाजूला एक मस्त देखावा, एक गार्डन पण करायचंय अशा लोकांसाठी एक पेटल गार्डन मॉडेल म्हणून ते सुद्धा आपण इथे डेव्हलप केलेलं आहे की त्याच्यामध्ये त्या मॉडेलमध्ये सुद्धा आपण कमी जागेत जवळजवळ एक 32 प्रकारच्या पालेभाज्या, फळे आपण त्या गोल मॉडेलमध्ये डेव्हलप केलेला आहे. तर अजून आपण पाहू शकता की इकडे आपल्याला गव्हाचे वेगवेगळे हे दिसत आहेत. तर हा गहू फक्त गहू नाहीये, तर ह्या बायोफॉर्टिफाईड गव्हाच्या व्हरायटी आपण इथं लावलेल्या आहेत. बायो फॉर्टिफाईड म्हणजे जैव संपृक्त वाण की ज्याच्यामध्ये आयर्न, झिंक किंवा वेगवेगळ्या जे काही न्यूट्रिएंट असतात त्याचं प्रमाण हे रेग्युलर गव्हापेक्षा जास्त असतं. अशा काही गव्हाच्या याचे प्रात्यक्षिकाचे डेमो सुद्धा आपण इथे लावलेले आहेत. त्याचबरोबर आपण जर माझ्या डाव्या हाताला पाहिलं तर तुम्हाला वेगवेगळे मिलेट म्हणजे एक मिलेट गार्डन आम्ही इथे तयार केला आहे की याच्यामध्ये जवळजवळ 10 प्रकारची वेगवेगळी मिलेट म्हटलं की सगळ्यांना म्हणजे बऱ्याच लोकांना आपण हे पूर्वीचे आपले धान्य आहे, लघु तृणधान्य सुद्धा आपण यांना म्हणतो की आपल्या विस्मरणात गेलेत किंवा आपल्याला बऱ्याच लोकांना काही जे धान्य आहे ते ओळखत सुद्धा नाही. तर इथे तुम्हाला प्रदर्शनामध्ये त्या धान्याचं पीक कसं येतं, ते धान्य कसं दिसतं याचा ऍक्च्युअल लाईव्ह डेमो तुम्हाला या प्रदर्शनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारची हे जे मिलेट आहेत ज्यांना आपण पौष्टिक तृणधान्य सुद्धा म्हणतो, ही सगळी मग त्याच्यामध्ये बाजरी, ज्वारी, कोडो, राळा, वरई, बर्नियार्ड, ब्राऊन टॉप असे वेगवेगळ्या प्रकारचे मिलेट आपण त्याचा अंतर्भाव ह्या लाईव्ह डेमो मध्ये केलेला आहे. की जे म्हणजे ह्या जर याचा आपण ह्या याच्यामध्ये विचार केला तर याच्यामध्ये आम्ही कमीत कमी जागेमध्ये जवळजवळ 78 पिकांचा समावेश केलेला आहे की याच्यामध्ये त्याचे जे बांध असतील किंवा काही याच्यावर फळवर्गीय पपई सारख्या पिकाची आम्ही त्याच्यात लागवड केलेली आहे, नारळ आहे. की आपल्याकडे आता जर पाहिलं तर विभाजनामुळे शेती ही फार लोकांकडे कमी राहिलेली आहे. तर कमीत कमी क्षेत्रामध्ये कमर्शियलही उत्पादन आणि त्याचबरोबर आपल्या कुटुंबाचं पोषण कसं चांगल्या रीतीने भागवता येईल, आपल्या कुटुंबाची धान्याची गरज आणि त्याचबरोबर काहीतरी त्याच्यातून कमर्शियलही मिळेल, अशा पद्धतीने आपण हा जवळजवळ 1 एकरचा प्लॉट आपण इथे विकसित केलेला आहे. आता आपण इथे पाहतोय की ही गोल्ड किचन गार्डन आहे, ज्याला की आम्ही 8 पेटल मॉडेल असं म्हणतो. याच्यामध्ये आपल्याला कमीत कमी जागेमध्ये जवळजवळ 32 प्रकार आपण याच्यामध्ये बसवलेले आहे. आपल्या आठवड्याचे खरं तर 7 दिवस असतात, 7 दिवसाला 7 सकाळी वेगळ्या भाज्या, दुपारी संध्याकाळला वेगळ्या भाज्या, अशा प्रकारे याचं नियोजन केलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला 8 पालेभाज्या, 8 फळभाज्या, 8 वेलवर्गीय आणि जे काही कंदवर्गीय आहेत ते जे मधले वनबे आहेत याच्यावर तुम्हाला लावलेले दिसतील. त्याच्या आजूबाजूला जर तुम्ही बघितलं की आपल्या घराला घरी जो कांदा लागतो आपल्या एका कुटुंबाला 5 माणसाच्या कुटुंबानुसार आपल्या याचं नियोजन केलेलं आहे. त्याच्यानंतर जो लसूण लागतो, त्याचबरोबर रताळी असतील, गाजर, असे म्हणजे वेगवेगळ्या काही एक्झॉटिक व्हेजिटेबल्स अशा सगळ्यांचा उपयोग करून आपण हे 8 पेटल मॉडेल आपण इथे डेव्हलप केलेला आहे. आपण अजून थोडं पुढे गेलो तर आपल्याला दिसेल की आम्ही जो काही पाथवे आहे त्याच्यावर सुद्धा एक कमर्शियल उत्पादन म्हणून की ज्याच्यावर आपण एक वेलवर्गीय भोपळ्याची लागवड सुद्धा आपण त्याच्यावर केलेली आहे. आणि त्याला सुद्धा म्हणजे एक ड्युअल पर्पज की आपण सुद्धा अशा पद्धतीने जर आपल्याला शेतात जायला रस्ता असेल किंवा काय असेल की त्याला आपल्याला नॅचरली सावली सुद्धा याच्यातून मिळतीये. आणि सावली बरोबरच याच्यातून तुम्ही पाहत असाल की आता एक चांगले भोपळे त्याला लागलेले आहेत, याच्यातून आपल्याला कमर्शियल उत्पादन सुद्धा घेता येऊ शकतं. तर आता इथे पाहू शकता तुम्ही गोल मॉडेलमध्ये पलीकडे पालेभाज्या आहेत, आतमध्ये पालेभाज्यांना कमी सूर्यप्रकाश लागतो. त्याच्यानंतर बाहेर फळभाज्या आहेत. फळभाज्यानंतर जे काही वरंब आहे त्याच्यावर सुद्धा आपण कंदवर्गीय जो भाजीपाला, मुळा असेल, बीट असेल, गाजर असेल, अशा पद्धतीच्या ज्या कंदवर्गीय भाज्या आहेत त्या याच्यामध्ये लावलेल्या आहेत. आणि जर तुम्ही अजून पलीकडे पाहाल तर जे वरंबे आहेत त्याच्यावर आम्ही औषधी वनस्पती सुद्धा, की घरचा आजीचा बटवा, तुळस असेल, त्याच्यानंतर अडुळसा, शतावरी, कोरफड असा औषधी वनस्पतीचा सुद्धा आम्ही या पोषण बागेमध्ये समावेश केलेला आहे, की जेणेकरून परिपूर्ण एका कुटुंबाचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी काय काय लागतं त्या प्रत्येक गोष्टीचा आम्ही इथे समावेश करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आपण एक सेंद्रिय ऑर्गॅनिक वेनी ही जी शेती आहे ती मेंटेन केलेली आहे. तर हे सगळं पाहण्यासाठी तुम्हाला यावं लागेल global krishi pradarshan 8 ते 11 फेब्रुवारी रोजी ग्रामोन्नती मंडळ कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथे, की ज्याच्यामध्ये आपल्याला ह्या सर्व गोष्टी प्रत्यक्षात पाहायला भेटतील आणि याचा आपल्या शेतावर याचं अनुकरण करणं आपल्याला सोपं होईल. तर धन्यवाद. सगळ्यांना विनंती की सगळ्यांनी ग्लोबल कृषी प्रदर्शनाला भेट द्यावी. धन्यवाद.
आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.